उद्धव ठाकरेंच्या डोक्यावरचा ताबा सुटला आहे. औरंगजेब फॅन क्लबचेच ते असल्याचं त्यांनी दाखवलेलं आहे. फडणवीसांचा पलटवार. देशाचे गृहमंत्री अमित शहा अहमद शाह अब्दालीचे राजकीय वंशज आहेत, अशी टीका माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी पुण्यातील मेळाव्यातून अमित शहांवर केली. उद्धव ठाकरेंनी केलेल्या टीकेवर देवेंद्र फडणवीसांनी प्रत्युत्तर दिले. उद्धव ठाकरे हे हताश निराश झाले, त्यांच्या डोक्यावरचा ताबा सुटलाय, अशी टीका फडणवीसांनी केली आहे. आपण औरंगजेब फॅन क्लबचेच आहोत हे त्यांनी दाखवून दिले, असं प्रत्युत्तर फडणवीसांनी दिलेलं आहे. ते नागपुरात बोलत होते. देवेंद्र फडणवीस म्हणाले, उद्धव ठाकरे यांच्या डोक्यावरचा ताबा सुटलाय. ते सध्या अत्यंत फ्रस्ट्रेशनमध्ये आहे. त्या फ्रस्ट्रेशनमध्ये ते ज्या प्रकारचे शब्द वापरत आहेत त्यावर आपण काय उत्तर देणार आहोत? एखादी व्यक्ती फ्रस्ट्रेशनमध्ये डोकं बिघडल्यासारखं बोलत असते, त्यावेळी त्याला उत्तर द्यायचं नसतं. पण हे भाषण करून त्यांनी आपण औरंगजेब फॅन क्लबचेच आहोत हे त्यांनी दाखवून दिले. सचिन वाझेंनी माझी नार्को टेस्ट करा असं म्हटलंय. याविषयी बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, मी पण माध्यमातून बघितलेलं आहे, मला पत्र पाठवले, तुमच्या माध्यमातूनच पाहिलंय. अजून मी काही पाहिलेलं नाही, कारण मी 2 दिवस नागपुरात आहे. पण असं काही आलं असेल तर मी ते पाहून त्याच्यावर प्रतिक्रिया देईन. जे काही समोर येत आहे त्याची चौकशी करू.
उद्धवजींचा डोक्यावरचा ताबा सुटलेला आहे. ते अत्यंत फ्रस्ट्रेटेड आहेत आणि त्या फ्रस्ट्रेशनमध्ये ते ज्या प्रकारचे शब्द वापरत आहेत, मला असं वाटतं की याच्यावर काय उत्तर आपण देणार आहोत. जेव्हा एखादा व्यक्ती अशा प्रकारच्या फ्रस्ट्रेशनमध्ये डोकं बिघडल्यासारखा बोलतो त्यावेळी त्याला फार उत्तर द्यायचं नसतं. पण हे भाषण करून जे अमित शहांनी सांगितलं होतं औरंगजेब फॅन क्लब, आपण औरंगजेब फॅन क्लबचेच आहोत, हे मात्र उद्धव ठाकरेंनी दाखवून दिलं.
सचिन वझे यांनी म्हटलं की माझी नार्को टेस्ट करा, अनिल देशमुख पीए कडनं पैसे घेत होते असं थेट आरोप त्यांनी केला.
ते असं आहे की मी पण माध्यमातून बघितलेलं आहे आणि त्यांनी काही मला पत्र पाठवलं असं देखील तुम्ही दाखवलेलं आहे. अजून मी ते काही पाहिलेलं नाही, कारण मी नागपूरमध्ये आपल्याला माहिती आहे गेले 2 दिवस असं काही आलं आहे का, कोणाकडे आलं आहे का, हे सगळं पाहिल्यानंतर मग त्याच्यावर मी रिॲक्ट करेन. पण एवढं नक्की सांगतो की जे काही समोर येत आहे त्या संदर्भात योग्य चौकशी आम्ही करू.
Bureau report, SBN Marathi, Pune.